आज महाराष्ट्रातील विरोधकांचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्याकडे एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाणार आहे. या शिष्टमंडळात शरद पवार, उद्धव ठाकरे, मनसे प्रमुख राज ठाकरे हे देखील असणार आहेत. त्याआधी सर्व नेते शिवालय येथे जमून निवडणूक आयुक्तांना दिल्या जाणाऱ्या निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या. स्वाक्षऱ्या केलेले निवेदन हे निवडणूक आयोगाला देतील. तत्पूर्वी सर्वपक्षीय मंडळ हे शिवालय येथे दाखल झाले. यात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राज ठाकरे हे देखील उपस्थित होते. राज ठाकरे हे तब्बल 21 वर्षांनी शिवालय येथे आले. यापूर्वी राज ठाकरे कधीही शिवालय येथे आले नव्हते. पहिले राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला मातोश्रीवर गेले. नंतर उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्या शिवतीर्थ येथे गणपती दर्शनाला गेले आणि काल राज ठाकरे सह कुटुंब मातोश्रीवर जेवण्यासाठी आले होते. आणि आज तब्बल 21 वर्षानंतर राज ठाकरे हे शिवालय येथे आले. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या युतीची फक्त औपचारिकता बाकी आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही ठाकरे बंधू युती करतील. आता यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीची काय भूमिका असेल? राष्ट्रवादी शरद पवार हे राज ठाकरेंना आघाडीत घेतील की ठाकरे बंधू स्वतंत्र युती करतील, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.